इतिहास बदलणे हे जिजाऊंच्या हाती नव्हते, मात्र इतिहास घडवण्याचे कार्य त्यांनी शक्य करून दाखविले. स्वराज्य निर्मितीचे कार्य एकटा शिवबा करू शकणार नाही, त्यासाठी अनेक मावळे देखील त्यांनी निर्माण केले. नवरात्रोत्सवातली आजची दुसरी माळ महादुर्गा राजमाता मासाहेब जिजाऊंच्या चरणी अर्पण. जिजाऊ म्हणजे जिज्ञासा, जागृती आणि त्यातून झालेला उत्कर्ष. अंधश्रद्धेचं झूल पांघरून ज्या मातीमधून गाढवाचा नांगर फिरवला जात होता, त्याच मातीमधून सोन्याचा नांगर फिरवणारी ती रणरागिणी, मनाने खचलेल्या पिचलेल्या लोकांमध्ये जिने स्वराज्य निर्मितीची संकल्पना पेरली आणि जगालाही हेवा वाटावा असं स्वराज्य निर्माण करणारी ती स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ. शतकाच्या मर्यादांना खिंडार पाडून स्वकर्तृत्वाने आणि परिश्रमाने शिवरायांना घडवले. जागतिक पातळीवर शौर्याची तुलना व्हावी असा ध्यास या मातीत जोपासला आणि अतुलनीय शौर्याचा परिचय देऊन कार्य सिद्धीला नेले. अफजल खान नावाचे भले मोठे संकट स्वराज्यावरती आले असताना सुद्धा मोलाचे मार्गदर्शन करून त्यांनी शिवरायांना आशीर्वाद दिला, जा यश देईल भवानी, तुम्ही कामगिरीला सिद्ध व्हा. वाघा एवढं काळीज लागतं पोटच्या गोळ्याला मृत्यू समोर सोडायला, मात्र मासाहेब जिजाऊंनी ध्यास जोपासला होता तो फक्त आणि फक्त स्वराज्य स्थापनेचा. आणि म्हणूनच आजच्या पवित्र दिनी bramhcharini माते बरोबरच आपण मासाहेब जिजाऊंची देखील पूजा करूयात. नमो छत्रपती.